मी हे सगळ्यांना माहिती आहे कमी वाट बघत होतो माझ्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी प्रचंड प्रेम आम्हाला दिलं त्या प्रेमाचं प्रेमा प्रतीक म्हणून माझ्यासारखे अनेक शिवसैनिक या संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशभरामध्ये प्रचंड निष्ठेनं प्रचंड श्र श्रद्धेनं प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक होते आहे परंतु या ठिकाणी आजच्या मी तिला जे काही पाहायला मिळतं त्या निराशाही निराशा आहे ज्याला आपण म्हणतो की कट्टर तिला वाव राहिला नाही आहे कट्टरतेला कोणी थारा देत नाही आहे कोणीतरी ऐरे गैरे येतात नथ्थू घैरे येतात आणि चमचेगिरी करून त्या पक्षाची पायिक आणि नायिक बनायला पाहतात त्यामुळं या पक्षामध्ये निश्चितच खऱ्या शिवसैनिकांना न्याय मिळू शकत नाही अशी भावना सर्वसामान्य शिवसैनिकांची आज तरी झालेली आहे वंदनीय हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे असा कुठल्याही कार्यकर्त्याच्या विरोधात काहीही तक्रार आली तर ते अगोदर दोन कार्यकर्त्यांना मध्यस्थी घालून त्याची शहानिशा करायची आणि त्याच्यानंतर ज्यांनी तक्रार केली आहे त्या तक्रारीचा खरा विमर्श काढून त्याच्यानंतरच त्या कार्यकर्त्याला शासन द्यायचे आज ती परिस्थिती राहिली नाही आहे आज परिस्थिती अशी कुणीतरी चमच्या येतून तो, तो चमचा काहीतरी सांगेल आणि त्याच्यावरतून कोणावर तरी काहीतरी का कारवाई केली जाईल किंवा कोणाचं काहीतरी का तिकीट कट केलं जाईल मला सांगितलं गेलं की तुम्ही सर्वेमध्ये दिसत नाही आहे हे इथल्या काही वाक्य लोकांचं वाक्य आहे संजय राऊतांचं वाक्य आहे मी निश्चितच सांगतो की सर्वेमध्ये इंडिया टी व्ही असेल जेवढे जेवढे टी व्ही आणि मी स्वतः सर्वे केली होती कारण काय तर मला निवडणूक लढवायची आहे आणि निवडणूक लढवणारा हा जो असतो त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती ह्या सर्व नीतींचं अमूल्य करावीचं असतं त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट सावज रेंजमध्ये राहून मी ही खेळी खेळत होतो आणि हे सगळं करताना मी अनेक असे आहेत म्हणजे माझ्या प्रॉपर्ट्याज वगैरे मी आत्तापर्यंत राजकारणामध्ये रा कुठल्याही प्रकारची म्हणजे तडजोडी केली नाही केवळ आणि केवळ वंदनी हिंदुदय सम्राट शिवसेनाप्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे पैसा येईल जाईल पैसा गेला तर पुन्हा कमवता येईल परंतु इज्जत ही इज्जत प्रत्येकाच्या दृष्टीने इतकी महत्त्वाची आहे का तुम्ही इज्जत सांभाळा इज्जत सांभाळून निश्चितपणे माणूस हा कधीच संपत नाही आणि मी कायम या पक्षाची इज्जत इभ्रत वाढवण्याचं काम या ठिकाणी या नाशिक जिल्ह्यामध्ये केलं आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून आज माझ्या पदरात काय पडलं तर ज्याला आपण म्हणतो की वर्षे दीड वर्षे मला फिरायला लावलं मला माझ्या पक्षाने सांगितलं की तुम्हाला उमेदवारी निश्चित आहे <laughs> विजय गोहेड हे सगळं सांगितलं गेलं आणि त्याच्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत मी काही लोकांच्या तक्रारी आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना केल्याही होत्या परंतु त्याच्यानंतर ठीक आहे विजय मी बघून घेतो काळजी करू नका असं मला सांगितलं गेलं माझा विश्वास फक्त तिथंच होता तिथंच आहे परंतु ह्या लोकांनी जो काही विश्वासघात केला त्या विश्वासघाताने मी तुम्हाला एक सांगतो की मी काय माझ्यासारखे अनेक शिवसैनिक आज ह्या संपूर्ण परिस्थितीचा परामर्श घेता ते दुखावलेले आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हे जे काही काम ज्या पद्धतीने चालू आहे चंपूगिरी चमचेगिरी आमचा कला आमचा जवळचं का चमचा ह्या चमच्यांना जवळ करण्याचं काम ज्या पद्धतीनं या संपूर्ण राज्यभरात चालू आहे निश्चित येणाऱ्या काळामध्ये या पक्षामध्ये कोणी राहील का नाही अशी भीती वाटायला लागलेली आहे